नाही नाही, थोडा घ्या. काय म्हणतात ते?
सव्वा पावशेर भांडार असतं 120चा. खंडोबाला दोन बायकांना दोन वटी, प्रसाद कापूर जाऊन.
अहो, काहीतरी ह्या छोट्या पिशवीतलं द्या तो.
तुमची गाडी आतमध्ये लावली तरी चालते पार्किंग. तिथं 100 रुपये द्या, काय घ्यायचं तरी. नाही तर मग 70 रुपये पार्किंग द्या, काय घेऊ नका.
मोठे पण येणार का?
170ची पूजा देते देवाची.
170 नको, 120चा द्या.
170 मध्ये काय काय?
सव्वा पावशेर भांडार असतं देवाला द्यायचं ते.
120चा द्या, 120चा.
50-70 रुपये पार्किंग द्या.
चप्पल आतमध्ये काढा, स्टँड मध्ये काढा. पहिली पायरी काढा चप्पल. बघा इथे स्टँड सुरुवात आहे, पहिली पायरी काढा आतमध्ये स्टँडला. पैसे नाही लागत चप्पल काढायला. काढा इथे.
काय करायचं? वर पण आहे स्टँड, त्यामुळे
एक गाडी पण चालते.
वर पण स्टँड आहे ना.
त्याला काय अडचण?
दर्शन घेऊया इथे.
जगन्नाथ वाडेकर तुम्हाला नाही माहिती?
आपण काय वाटतं बापा आज आज सकाळी
रात्री झाले.
रात्री झालं, पण सकाळी घेतले.
हा.
एक नंबरचा काय आपल्या इथं आलं ना सकाळी. किती वाजता?
फोटो काढू का तुमचा इथून? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आत्ता आलो आम्ही जेजुरीला. हे पहा, आता पायऱ्या चढायला लागलो. भंडार खोबरं वगैरे, ओटी वगैरे घेतली सगळी सोबत आणि आता वर दर्शन घेऊन येणार.
ह्या बाजूने असं तरी केले अहो, त्या बाजूने असं उन्हात यावं लागतो. आणि विशेष कसं आहे माहिती का, ह्याच्यापेक्षा पायऱ्या जास्त आहेत तिकडं. नको नको चला, नको आहे चला.
कुठे गेलो की?
वर तिकडं घ्या. उचललं नाही म्हणजे बसा बोंबा मारीत. घ्या घ्या, उचलून घ्या घ्या. आई ग.
आता मी तिथे मी समजा माझ्या डोक्यात होतं 20 रुपये आणायची.
आणि पाय टाकताना एकच पाय अर्धा टाकायचा, मग दुसरा टाकायचा.
महाप्रसाद घेतोय, त्यामध्ये लापसी आणि आमटी भात. मस्त आहे ना भात? चला चप्पल ठेवा इथं. धरा धरा हो. चप्पल ठेवा इथं.
थांब ते उचल.
नाही नाही उचलते, थांबा की.
थांब तू.
दीदी आमच्या घ्या ना.
कठीण झाले. तुम्ही सकाळपासून गर्दीत पाहिजे होता. असं सेकंदभर बसायला मामी आम्हाला भेटलं.
जय मल्हार.
मंदिरात जाणार आहे. दर्शनवाले इकडं. हो ना, इकडं दर्शन करून वरती जायचं, पुढचं दर्शन करायचं. मंदिरात जाणार आहे.
हा रस्ता इकडे जायचा.
हा, हे इकडून येतो, हे काय आहे समोरून. हा लहान आहे, इकडून फार पायऱ्या आहेत, सगळ्या अशा पायऱ्या आहेत अशा. हे बरं आहे, इकडून कमी आहे. आणि गाडी पण लांब लावून यावं लागतं.
मंदिरात जाणार आहे दर्शनवाले इकडं. इकडं पहिलं दर्शन करायचं, पाया पडायचं. समोर मारुती.
गेले दर्शन करून तिकडं बाहेर. हा? हे काय इथून आहे लाईन, लाईनला थांबायचंय होय. इकडून घेतलं असतं दर्शन, मुख दर्शन. आपल्याला तिकडे कार्यक्रम करायचा आहे म्हणून म्हणतोय. आतमध्ये जायचंच आहे होय.
आता एवढा माणूस जायला नको.
अरे देवा, मग लय वेळ होणार हो.
काय करणार मग? काही देत नाही, काही नाही होते काय, तासभर लागेल.
तरी पायऱ्या कमी आहेत ह्या बाजूने.
हो. 100 रुपये आहेत तुमच्याकडं? 100 रुपये ठेव.
पाचशे पाचशे 100 नसतील सुट्टी.
100 सुट्टी नाहीत का?
भाऊजी.
माझ्याकडे असेल बघ ते, थांब. आपल्याकडेतली काढ इकडं.
असतील तर थांबा की. पाच घेऊन गेलो असतात. ते आमचा विचार आहे.
कुठला पास तुझा वे?
त्याला म्हणायला पाहिजे होतं जागरण घालायचं म्हणून. ते म्हणला होता पूजा बिजा काय.
हे माणसाचं मध्येच आला की फोन आला की.
म्हणजे पटकन आतमध्ये गेलो असतो ना करून.
करू का बंद? बंद करू?
हो.
नंतर घेऊ.
हो. एरवी.
जय मल्हार.
आपला व्हिडिओ बनवूया हा.
जाऊ.
तुम्हाला जायचंय? हा. हो, इथून दर्शन घेतलं असतं बाहेरून. झालं बोलले. छान झालं दर्शन.
लगेच झालं ना? किती मिनिटं झाले?
हा, लगेच झालं दर्शन.
10 मिनिटात झालं आपलं.
हो.
तिथं तळी भरूया, तिथेही करूया जागृत मंदिर.
नाही, खाली आहे. इथं नाही, इथं तळी उचलतात फक्त.
इथं तळी उचलूया की काय?
अहो, तिथं खाली तळी उचलणार ना आता मग एकाच ठिकाणी करू.
उचलतात का? ही हळूहळू चालतंय, त्यांच्या पुढे जायचं म्हटलं की नाही, फार अवघड आहे.
कुणाच्या? नाही? आता इथून जाऊ ना खाली.
हा चल.
खाली म्हाळसाबाईचं मंदिर आहे पाठीमागं. मग इकडून जायचं का? इकडून चला, इकडून. हा?
इथं इथनं वाट आहे.
चला खाली. इथं फक्त तळी भरतात आपल्याला.
चला की चला.
चला की तिकडून इकडून. हो हो.
पाहिलं काय सिटी? तर आता हायवे असा तिकडं, आपण इकडून आलोय हे पाण्याच्या बाजूने, हे पाठीमागच्या बाजू, ही समोरच्या. हवा कसली भारी बघितली का? आई इकडे या की. तुझं कुठं लक्ष आई? बाबा.
भाविकांना सूचना, मंदिर परिसरामध्ये एक गाडीची चावी हरवलेली आहे.
स्टँड आणाय पाहिजे होतं. येते का नाही? नाही येते, दिवा येते इकडून. थोडं घ्या.
ए गोंधळ मांडीला बाबाई गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला बाबाई गोंधळाला यावे.
माझी अंबिका आली घरा घरावो, आनंद झाला.
आ मातन बैरवहिला बरबर, मातन बैरवहिला बरबर.
भंडारा
पिशवीतला वाटलं बस.
आपल्या घरी जागरण गोंधळ असलं म्हणजे वाघ्यामुळे जेवाय घालतो आपण. चार पाहुणे जेवाय असते ती, तिथं आपलं घर नाही. ऐकून घ्या, वाघ्यामुळे करता जेवण्याकरता त्या पटण्यात अंबाबाईचा जोगवा इथं ह्या पटण्यात खंडोबाची वारी ठेवायची, दोघांना दक्षिणा वगैरे ठेवायची.
खंडेरायाच्या लग्नात.
दोघांना ठेवा एक. नाही, त्यांच्या दोघात एक राहू द्या, आमच्या दोघीत घेतो एक, तुमच्या दोन दोन दोघात घ्या एक. हा हा, तुम्ही दोघी घ्या, दोघी जणी चालते.
जमते.
ते दोघं आले.
घे. हे दोघं कुठे गेले?